बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू असल्याने आदिवासी पट्ट्यातील महिला व नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत असल्याने लाभार्थ्यांनी स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा पिंपळनेरचे आभार मानले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून 2 महिन्यापासून लाभार्थ्यांना इतर महत्त्वाची कागदपत्रे सादर करण्याची मुदत वाढवून देण्यात आल्याने सर्व प्रवर्गातील महिलांना त्रास होऊ नये यासाठी पिंपळनेर शहरातील तुलसी सुपर शॉपजवळ असलेल्या स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा यांनी महिलांना सोयी सुविधांच्या अभावामुळे व कमी कर्मचारी अधिकारी असल्याने, परंतु आदिवासी पट्ट्यातील महिला भगिनींना कसलाही त्रास होऊ नये यासाठी प्रत्येक लाभार्थी महिलांना टोकनची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सकाळी 8 पासून महिला वर्ग बँकेच्या समोर गर्दी करीत असताना सदर महिलांना SBI तर्फे एक टोकन दिले जाते व बँक जेव्हा सुरू होते तेव्हा शिपाई दिनेश सोनवणे हे प्रत्येक लाभार्थ्यांना टोकन देऊन आत सोडले जाते. सविस्तर माहिती सांगितली जाते. लाभार्थी शिकलेला नसला तरीही त्याला व्यवस्थित गाईड करणे, स्वतंत्र मदतनीस महिला माहिती व फॉर्म भरून लाभार्थ्यांना मदत करीत असल्याचे चित्र दिसून आले. कागदपत्रांची पूर्तता करणे, क्रेडिट कार्ड कर्मचारी महिला देखील लाभार्थ्यांचा फॉर्म भरून मदतीला सरसावल्या आहेत. तसेच अधिकारी व व्यवस्थित मार्गदर्शन करतात. आज SBI Pimpalner शाखेत कर्मचारी देखील कमी असले तरी लाभार्थ्यांना कसलाही त्रास होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचे काम करीत असताना दिसत आहे. पिंपळनेर शहरालगत असलेल्या खेड्यापाड्यातील आदिवासी महिला व बांधवांच्या चेहऱ्यावर या निमित्ताने समाधान असल्याचे चित्र दिसून येत आहे.
हॅलो शिंदे सर, बँकेसमोरचे का तुम्ही? शाळेत आहेत का तुम्ही? सर, जमेल संध्याकाळी आहे का 5 वाजता? मला कॉल करा सर. बँकेत 5 वाजता पण आले ना तरी होऊन जाईल. तुमच्या ना क्रेडिट.
बँकेत फॉर्म भरायला आलो होतो आम्ही.
हां.
खूपच गर्दीमुळे महिलांना खूप त्रास झाला. त्यामुळे दिनेश भाऊनी आयडिया काढली की दिनेश भाऊनी सांगितलं की नंबर टोकन टोकन देऊन
कसे आहे टोकन नंबर?
हे असे टोकन नंबर दिलेले. टोकन नंबरनुसार त्यांनी आम्हाला रांगेत उभं केलं. त्यानुसार KYC form कुणाचे राहिलेले त्यांना ते KYCची माहिती दिली. KYC form भरून देत आहेत. त्यानुसार ते नंतर नंबरप्रमाणे महिलांना, जेंट्स लोकांना मध्ये जाऊ देत आहेत आणि फॉर्म भरून सबमिट करायला लावत आहेत.
व्यवस्थित माहिती देतात सर्व अधिकारी?
व्यवस्थित मधले अधिकारी व्यवस्थित माहिती देतात, व्यवस्थित मार्गदर्शन करतायत आणि त्यानुसार फॉर्म सबमिट करतात.
तुम्हाला महिलांना काय वाटतं त्याच्यामुळे?
आम्हाला वाटतं की ते व्यवस्थित आम्हाला मार्गदर्शन करतायत, त्यानुसार आम्ही व्यवस्थित भरू. आणि काही महिलांना पैशांचा प्रॉब्लेम येतोय तर त्या पैशांची माहिती व्यवस्थित देत आहेत आणि कसं मॅसेज येईल त्यानुसारही माहिती देत आहेत.
आमचं काम व्यवस्थित या ठिकाणी चालू आहे. दिनेश भाऊ एकटेच या ठिकाणी आहेत, पण त्यांनी सगळ्यांना जे लाईनीमध्ये बसलेले त्यांना टोकन दिलेले आहेत.
कसे टोकन आहे?
हे माझं टोकन होतं आणि ज्यावेळेस आम्ही आतमध्ये गेलो त्यावेळेस त्या ठिकाणचे जे स्टाफ आहे, त्या ठिकाणचे जे काम करणारे आहेत ते आम्हाला सहकार्य करत आहे आणि आमचं काम व्यवस्थित सुरू आहे त्या ठिकाणी.
मध्ये काही प्रॉब्लेम आला तुम्हाला?
मध्ये कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम आला नाही. त्यांनी व्यवस्थित घेतलं गेलं आणि आम्हाला आमचे कामं करून त्यांनी आम्हाला म्हणजे बाहेर पाठवलेलं आहे.
कोणती शाखा आहे?
ही पिंपळनेर म्हणजे SBIची पिंपळनेर शाखा.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.